अत्यंत गंभीर अशा प्रश्नावर सभागृहामध्ये चर्चा चालू आहे आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांची भूमिका या ठिकाणी मांडली. योजना अत्यंत चांगली आहे, किंबहुना ही योजना वाढवली पाहिजे याच अनुषंगाने ही चर्चा चालू आहे. ही चर्चा करत असताना सभापती महोदय, माझे दोन तीन स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे. एक म्हणजे जसं आता खडसे साहेबांनी सांगितलं, विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं, शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याला नवीन कनेक्शन आपण देत नाही, देतो ते फक्त सौर पंपाचेच कनेक्शन देतो आणि त्याच्यामध्ये देखील काय परिस्थिती, दोन दोन वर्ष झाले लोकांनी बावीस बावीस हजार रुपये भरून ठेवलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये प्रलंबित गोष्टी आहेत. आमच्या तालुक्यामध्ये मंत्री महोदय अनेक शेतकऱ्यांनी पैसे भरून सहा सहा महिने झाले तरी त्यांना सौरपंप दिले नाही. त्याला कारण पैसे भरून घेतल्यानंतर असं सांगितलं गेलं की तुमचा जो एरिया आहे तो डार्क वॉटर शेड झोनमध्ये येतो आणि म्हणून तुम्ही भूजल सर्वेक्षणवाल्यांचा आता दाखला आणा. आता सभापती महोदय, पहिले पैसे भरून घेतले, सहा सहा महिने पैसे भरून आता शेतकऱ्यांना सांगितले की तुम्ही डार्क झोनमध्ये आहे आणि तुम्हाला आता देता येणार नाही. हा सरासर अन्याय शेतकऱ्यांवर या ठिकाणी होतोय. त्यामुळं हे भूजल चा जो सर्वेचा जो आपला दाखला आहे हा आपण आधी घ्यायला पाहिजे होता. म्हणजे निदान जे त्या डार्क झोनमध्ये येत नाही त्यांना मग तुम्ही दिले नसते किंवा दुसरा पर्याय दिला असता. दुसरी गोष्ट, आपण नवीन कनेक्शनला सौर पंप सोडून दुसरं काहीच देत नाहीये, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. साडेसात हॉर्स हॉर्स पॉवरच्या पुढच्यांना आपण सौर पंप सोडून दुसरं काही कन्व्हेन्शनल कनेक्शनला परवानगी देत नाहीये. त्याच्यामुळे हे सगळे जे शेतकरी आहेत हे प्रचंड अडचणीमध्ये सापडलेले ही वस्तुस्थिती आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही साडेसात हॉर्स पॉवरच्या कन्व्हेन्शनल कनेक्शनवरचे जे शेतकरी आहेत मंत्री महोदय, त्यांना सौर पंपाकडे जाण्याची इच्छा आहे, मात्र त्यांचेही अर्ज आपण घेत नाहीये, कारण आपल्याकडे डिमांड आणि सप्लायचा खूप मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आणि म्हणून हे जे सभागृहातले सदस्यांनी जे प्रश्न इथं मांडलेले आहेत हे सगळे प्रश्न अत्यंत गंभीर आहेत आणि त्याच्यावर आपण इथंच उत्तर खरं तर देणं अपेक्षित आहे, परंतु हा प्रश्न खूप मोठा आहे, गंभीर आहे आणि त्याच्यावर तुम्हालाही फार त्याच्यात अधिकाऱ्यांकडून आणि वेगळी कंपनी असल्यामुळे त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की याच्यावर काहीतरी एक ठोस अशी बैठक आपण माननीय ऊर्जा मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या उपस्थितीमध्ये आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन काळात आपण ही बैठक लावणार का, हा माझा एकदम स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे.
तुम्हाला देतो शेवटी तुम्ही मग मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ज्या कंपनीच्या बद्दल बोलले त्याची पण आम्ही चौकशी करू की आत्ता पैसे भरून घेतल्यानंतर असं का त्यांनी उत्तर दिलं. पण आत्तापर्यंत अध्यक्ष महोदय, ज्या टेंडर झाल्यानंतर टेंडरमधल्या अटी शर्तीनुसार विहित मुदतीमध्ये जर पंप लावून नाही दिला तर अशा कंपन्यांवरती आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास साडेतीन कोटी रुपये इतक्या दंडाची आकारणी त्या कंपन्यांकडनं केलेली आहे की जेवढा वेळ सांगितला टाइम बॉन्ड जर त्यांनी इन्स्टॉलेशन नाही केलं तर त्यांना दंड लावलेला आहे. आणि जर हे आपल्या स्पेसिफिक तालुक्यातलं जे
कंपन्या कंपन्या तर लगेच द्यायला तयार आहे, त्यांना टार्गेट दिलेले तुम्ही, परंतु विभागाचे लोक जर पैसे भरून घेतल्यानंतर जर सांगत असतील की तुम्ही डार्क झोनमध्ये येत आहे, तर मला असं वाटतं कुठंतरी अन्याय आहे. आणि संगमनेर तालुक्याची स्पेसिफिक तुम्ही चौकशी करा.
नाही, संगमनेर तालुक्याची आम्ही चौकशी करू की कशामुळे अशा पद्धतीने झालं. पण
विक्रम काळे, एकनाथराव
तीन एच पीचा जर मोटार एखाद्या शेतकऱ्याला पाहिजे असेल तर त्यांनी बूस्टर घेतल्यानंतर त्याला सुद्धा सबसिडी दिल्या जाते. त्याच्यामुळे बूस्टरवरती शेतकऱ्यांनी हे करावं आणि जास्ती दहाचा किंवा पंधराचा पाहिजे असेल तर ते मोठे शेतकरी असतात की ज्यांना तेवढ्या हॉर्सपंपची गरज पडते. सर, अध्यक्ष महोदय.
सदस्यांच्या भावना तीव्र आहेत, त्यामुळे अधिवेशन संपण्याच्या अगोदर या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत या सर्व सदस्यांची बैठक आयोजित करण्यासंदर्भात आपण निवेदन करा.
हो अध्यक्ष महोदय, ह्या विषयावरती अधिवेशन संपायच्या आधी आपण निर्णय करूया.